तमन्ना सी भरी हो जिंदगी, ख्वाहिशों से भरा हो हर पल. तमन्ना सी भरी हो जिंदगी, ख्वाहिशों से भरा हो हर पल, दामन भी छोटा लगने लगे, इतनी खुशियाँ दे आने वाला हर पल, आपको आने वाला हर पल. मामा, it means that आईनंतर जे कोणी आईनंतरचं जे नाव येतं ते मामा येतं. मामा म्हणजे काय? मामा आणि मामी म्हणजे दुसरी आई. हे मी कुठेतरी वाचलं होतं ॲक्च्युली, की आमच्या मम्मीनंतर आमचे जे आई वडील झाले आमच्या वडिलानंतर ते म्हणजे आमचे मामा. आणि मला त्यांचा इतका अभिमान आहे, इतका अभिमान आहे की जे आपण म्हणतो ना की एखादा माणूस की इतका यशस्वी होतो तर त्याचा ॲटिट्यूड बदलतो किंवा आपण म्हणतो ना की पाय जमिनीवर राहत नाहीत, पण ते तसं नाही आहे की एखादी पोस्ट किंवा एका एका अशा स्टेजला आपण पोहोचतो की ज्याच्यानंतरही आपले पाय जमिनीवर राहतात. असे म्हणजे माझे मामा. त्याच्यामुळं मला त्यांचा खूप अभिमान वाटतो आणि त्यांना या 50व्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा आहेत. त्याच्यानंतर म्हणजे माझ्या मामांचा मनमोकळा स्वभाव, ते ज्या एजमधल्या माणसांशी बोलतील, it means that the लहान मुलांशी बोलतील तर ते लहान होतील, जर टीनेजर्सच्या माणसांशी ते संवाद करतील तर ते त्यांच्या वयाप्रमाणे ते त्यांच्याशी बोलतील, ते वयस्कर लोकांशी बोलतील तर ते त्यांच्या एजप्रमाणे ते त्यांच्याशी संवाद साधतील. म्हणजे असा त्यांचा स्वभाव. आणि आमच्या पूर्ण नातेवाईकांमध्ये आणि रिलेशन्समध्ये लहान लहान मुलांपासून ते मोठ्या वयस्कर लोकांपर्यंत जे आवडते असतील तर ते मामा आमचे, it means that the Nitin Dhepe sir. आणि ते आपण हे म्हणतो की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो, तर हे फक्त असं म्हणायच्या गोष्टी नाही आहेत की, कारण हे फक्त एक वाक्य झालेलं आहे सगळ्यांसाठी की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो, पण ते सार्थ करून दाखवलेलं आहे ते म्हणजे आमच्या मामींनी, योगिता मामींनी. आणि ते त्यांच्याकडे बघून असं वाटतं की हा, हे खरं आहे, हे वाक्य जे कोणी आधी पूर्वीच्या काळी बोललेलं आहे ते हे खरं आहे. तर असे हे आमचे मामा मामी आहेत. आणि त्यांच्याबद्दलचं एक ॲक्च्युली एक गूढ आहे, एकच गोष्ट आहे जी अशी की आमच्या वडिलानंतर त्यांनी आमचा सांभाळ केला, पण त्याच्यामध्येही अशी एक गोष्ट आहे की त्यांना मुलींची खूप हौस आहे, होती, आजही आहे, पण आम्ही आमच्या 4 मुलींची जबाबदारी त्यांना सांभाळायची होती, म्हणून त्यांना जेव्हा ट्विन्स मुलं झाली त्याच्यानंतर त्यांनी त्यांना मुलगी नाही होऊ दिली. हे सगळ्यात मोठं आमच्या जीवनामधलं जीवनामधलं म्हणजे त्यांचं हे स्थान आहे आमच्या आयुष्यामध्ये. त्याच्यामुळं त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्यांना असंच हेल्दी, एनर्जेटिक आणि चांगलं आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे माझी. धन्यवाद.